आज शिवसेना लोकमान्य नगर विभागातर्फे आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कार्यसम्राट आमदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या आमदारकीच्या विजयाबद्दल आम्ही आज लाडू वाटप, एक छोटे कार्यकर्ते म्हणून आम्ही लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नागरिकांमध्ये आमची कृतज्ञता एक शिवसैनिक म्हणून व्यक्त व्हावी म्हणून आम्ही सगळे लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता आणि याच्यामध्ये नागरिकांनी भरपूर आनंद व्यक्त केला आणि खूप इच्छा व्यक्त केली की मुख्यमंत्री साहेब पुन्हा एकदा शिंदे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत आणि सरनाईक साहेबांना योग्य उचित असे मंत्रिपद देखील मिळावे आणि त्यांना हक्काचा आमचा माणूस हे निवडून आल्याबद्दल सर्व नागरिकांनी आनंद व्यक्त केला, त्याबद्दल धन्यवाद.
शिवसेना शिवसेना
जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराष्ट्र विधानसभा 2024 महायुतीचे उमेदवार आमदार श्री प्रताप सरनाईक आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. त्याबद्दल आपल्या परिसरात सर्व नागरिकांना आपल्या विभागातील सर्व शिवसेना परिवारातील महेश लोखंडे आहेत, गणेश तांबे आहेत, शशिकांत बोधे, त्यानंतर आपले वाडेकर साहेब आहेत, पालांडे साहेब आहेत, सुभाष गाडे आहेत, या सर्व आणि इतरही सर्व नागरिकांच्या माध्यमातून सर्वांना आपल्या परिसरात लाडू वाटप ठेवण्यात आले होते आणि नागरिकांनी या प्रसंगी प्रचंड आनंद व्यक्त केला की पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणि राज्यात एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होणार आहेत. धन्यवाद.
जय शिवराय. सगळ्यांना पुन्हा एकदा या भव्य सकाळच्या शुभमुहूर्ताच्या शुभेच्छा. आपण पाहतोय की कालचा जो निकाल आहे महाराष्ट्राचा, भरभरून जनतेने दान पुन्हा एकदा आपल्या शिंदे साहेबांच्या महायुतीच्या सरकारला दिलेला आहे आणि आपला हा जो ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यात पुन्हा एकदा चौथ्यांदा कार्यसम्राट आमदार प्रतापजी सरनाईक साहेब निवडून आलेले आहेत भरघोस मतांनी. निश्चितच नेहमीप्रमाणे मतदारांनी एक हाती कौल प्रताप सरनाईक साहेबांना दिलेला आहे. यामागे महायुतीचं सर्व शिलेदारांचं मेहनत आहे, पण शिंदे साहेबांनी राबवलेल्या कल्याणकारी योजना असतील आणि सरनाईक साहेबांनी, शिंदे साहेबांनी, महायुतीच्या सरकारने जी काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ठाण्याचं स्मार्ट सिटी असेल, क्लस्टर योजना असेल, रस्ते असेल, उद्यानं असतील, यांचा जो विकास केलेला आहे त्याचं हे फलित या ठिकाणी मतदारांनी मतदानाच्या रूपाने दिलेलं आहे. आणि नक्कीच महाराष्ट्राचं भविष्य या ठिकाणी उज्ज्वल आहे आणि या आनंदाप्रित्यर्थ ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील ते सगळं शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यातर्फे आज सर्व विभागामध्ये लाडू वाटपचं कार्यक्रम चालू आहे. लाडू वाटप हे एक प्रतीक आहे त्याचं, पण निश्चितच कालच्या आकड्यांमुळेच आपल्या सगळ्यांची मनं गोड झालेली आहेत यात शंका नाही. आणि शिंदे सरकारांना आणि साहेबांना, सरनाईक साहेबांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि नक्कीच मंत्रिपद यावेळेस ओवळा विधानसभा माजिवडा विधानसभेला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करू आणि विकासात आपण सर्वांनी साथ देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.